हॅलो गाईड, नमस्कार. Welcome back to my channel. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत व्याकरणाचा टॉपिक, भाषा अभ्यासचा टॉपिक आज आपण बघणार आहोत. हा भाषा अभ्यासचा टॉपिक नववी आणि दहावीसाठी सेम पॅटर्न आहे. तर बोर्डाच्या परीक्षेमध्ये दहावीच्या मराठी विषयासाठी व्याकरणाचा टॉपिक हा टोटल सोळा मार्काचा असतो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रश्न चौथा अ मध्ये कोणकोणत्या गोष्टी विचारल्या जातात ते बघणार आहोत. आज आपण बघणार आहोत व्याकरण म्हणजेच व्याक वाक्याचे प्रकार. तर वाक्याचे प्रकार किती असतात? चार असतात. तर चार कोणकोणते? विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य आणि उद्गारार्थी वाक्य. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे माझी. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेट तर या ठिकाणी बघूया आपण हे चार वाक्याचे प्रकार आहेत बोर्डाच्या परीक्षेत. या ठिकाणी आपल्याला दोन मार्काचा हा प्रश्न विचारला जातो परीक्षेमध्ये. तर दोन मार्कामध्ये दोन वाक्य विचारले जातात आणि ते वाक्य या चार पैकी कोणत्या प्रकारचे आहेत ते बोर्डाच्या परीक्षेत आपल्याला लिहावे लागते. तर थोडक्यात आपण त्याच्या डेफिनेशन बघूया. या विधानार्थी वाक्य म्हणजे या वाक्यामध्ये एक सिंपल सेंटेन्स विचारलेले असते, ना क्वेश्चन विचारलेला असतो, ना काही विनंती असते, ना ऑर्डर असते, काही नसते. सिंपल सेंटेन्स, सिंपल एक विधान असेल तर त्याला विधानार्थी वाक्य म्हणतात. प्रश्नार्थी वाक्य, या वाक्यामध्ये प्रश्न विचारलेला असतो, डब्ल्यू एच वाला क्वेश्चन हा विचारलेला असतो. वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थी चिन्ह असते. आज्ञार्थी वाक्य, या वाक्यामध्ये विनंती, आज्ञा, प्रार्थना, आशीर्वाद अशा प्रकारे वाक्याचा काही बोध होत असेल तर त्याला आज्ञार्थी वाक्य म्हणतात. उद्गारार्थी वाक्य, यामध्ये भावना व्यक्त होत असतील किंवा भावनेचा आपल्याला बोध होत असेल तर या ठिकाणी उद्गारार्थी वाक्य असे म्हणतात. आणि वाक्याच्या शेवटी एक्सक्लेमेटरी किंवा हे अशा प्रकारे चिन्ह दिलेले असते. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी एका एकाचे दोन दोन चार चार असे एक्झाम्पल बघूया. तर या ठिकाणी पहिला वाक्याचा प्रकार आहे विधानार्थी वाक्य. तर या वाक्यामध्ये एक सिंपल विधान केलेले असते, सिंपल स्टेटमेंट केलेले असते. तर या ठिकाणी उदाहरण बघूया. पहिलं उदाहरण, मी दररोज शाळेत जातो. एक सिंपल सेंटेन्स आहे आणि शेवटी पूर्णविराम. दुसरा, मी नियमित व्यायाम करतो, पूर्णविराम. तिसरा, माझे घर नदी किनारी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक सिंपल साधे जर वाक्य असेल तर त्याला विधानार्थी वाक्य असे म्हणतात. दुसरा प्रकार या ठिकाणी आहे प्रश्नार्थी वाक्य.
तर प्रश्नार्थी वाक्य आपण कसे ओळखायचे? एकदम सोपी आयडिया आहे. वाक्याच्या शेवटी जर प्रश्नचिन्ह असेल तर ते शंभर टक्के वाक्य प्रश्नार्थी वाक्य असते. तर उदाहरण बघूया आपण. एक, तुला पेढा आवडतो का? प्रश्नचिन्ह. दुसरा, तू सहलीला येणार आहेस का? प्रश्नचिन्ह. तिसरा, कुठे गेली तुझी आई? तर अशा प्रकारे वाक्याच्या शेवटी जर प्रश्नचिन्ह असेल अशा प्रकारे तर ते वाक्य प्रश्नार्थी वाक्य होते. तिसरा प्रकार या ठिकाणी आहे आज्ञार्थी वाक्य. तर आज्ञार्थी वाक्यामध्ये काय येणार? आशीर्वाद येणार, विनंती येणार, त्यानंतर ऑर्डर येणार, आशीर्वाद येणार. अशा प्रकारे वाक्य असतील तर आज्ञार्थी वाक्य. तर उदाहरण बघूया पहिलं, मुलांनो शिस्तीने वागा. म्हणजेच या ठिकाणी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना ऑर्डर दिली. सरिता मंडईत जा. या ठिकाणी सुद्धा घरच्या लोकांनी सरिताला ऑर्डर दिली, तू मंडीत जा, भाजीपाला घेऊन ये. तिसरा, गोंगाट करू नका. मुलांनो गोंगाट करू नका म्हणजे या ठिकाणी ऑर्डर दिलेली आहे. तर अशा प्रकारे वाक्य जर आपल्याला वाक्यातून आशीर्वाद, विनंती किंवा आशीर्वाद आपल्याला जर दिसत असेल किंवा त्याचा बोध होत असेल तर त्याला आज्ञार्थी वाक्य असे म्हणतात. मित्रांनो, पुढचा वाक्याचा प्रकार आहे उद्गारार्थी वाक्य किंवा उद्गारवाचक वाक्य. तर या उद्गारवाचक वाक्यामध्ये भावना फिलिंग होतात किंवा भावनाचा बोध आपल्याला होतो. तर पहिला उदाहरण बघू, हा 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 किती सुंदर दृश्य आहे हे. तर या ठिकाणी आपल्याला आनंददर्शक भावना व्यक्त होतात या ठिकाणी. शाबास, जिंकला तू. तर या ठिकाणी आपल्याला प्रशंसादर्शक भावना आपल्याला दिसतात. मी पक्षी झालो तर, तर या ठिकाणी आपल्याला इच्छादर्शक म्हणजे आपली इच्छा पूर्ण होते का नाही अशा प्रकारे हे इच्छा आपल्याला इच्छादर्शक वाक्य या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, अशा आणि वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह या ठिकाणी जर असेल, वाक्याच्या शेवटी किंवा सुरुवातीला कुठेही उद्गारवाचक चिन्ह जर असेल तर मित्रांनो तो वाक्याचा प्रकार उद्गारार्थी वाक्य होतो. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण वाक्याचे चार प्रकार बघितलेले आहेत. बोर्डाच्या परीक्षेमध्ये हा दोन मार्काचा प्रश्न विचारला जातो. दोन वाक्य विचारतात आणि दोन्ही पैकी दोनही लिहायचे असतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.